नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तुमच्या घराचं बांधकामाचं काम विथ मटेरियल्स कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं असेल आणि समजा एका कॉन्ट्रॅक्टरनं त्या कामाचं टोटल बजेट विथ मटेरियल्स 10 लाख रुपये सांगितलं असेल आणि त्याच कामाचं दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरनं समजा 12 लाख रुपये बजेट सांगितलं असेल आणि त्याच कामाचं पुन्हा पूर्ण काम करून देण्यासाठी बजेट त्याच कामाचं पुन्हा तिसऱ्या कॉन्ट्रॅक्टरनं 13 लाख रुपये सांगितलं असेल आणि तुम्हाला कन्फ्युजन झालं असेल की ना घराचं काम आहे ते नेमकं द्यायचं तरी कोणाला, 10 लाख रुपये ज्या कॉन्ट्रॅक्टरनं बजेट सांगितलं आहे त्यांना काम द्यायचं का ज्यांना 12 लाख रुपये सांगितले आहे त्यांना काम द्यायचं का 13 लाख बजेट सांगितलं त्यांना काम द्यायचं. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्हाला कधी ना कधी तुमचं घर तर बांधावेच लागणार आहे आणि अशा प्रकारे जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही एक चांगला कॉन्ट्रॅक्टर तुमच्या घराच्या बांधकामासाठी नक्कीच निवडू शकता आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा की काम नेमकं दिलं कोणाला पाहिजे, 10 लाख बजेट ज्यांना सांगितले त्यांना दिलं पाहिजे का 12 का 13 लाख. आता यात नेमकं कोणाचं घर असू शकतं, 10 लाख ज्यांना बजेट सांगितलं त्यांचंसुद्धा खरं असू शकतं, 12 लाख रुपये ज्यांना बजेट सांगितलं त्यांचंसुद्धा खरं असू शकतं, 13 लाख बजेट सांगितलं असेल त्यांचंसुद्धा योग्य असू शकतं. आता नेमकं कसं असू शकतं, ज्यांना 10 लाख रुपये बजेट सांगितलेलं आहे आता त्यांचं कामासाठी मटेरियल कोणतं वापरणार आहेत यावरती सर्वात मोठं डिपेंड खर्च येतो. तुम्ही जर घरमालक असाल तर सुरुवातीला तुमचं बजेट काय त्यानुसार तुम्ही घर बांधून घेणार आहात हे तर बरोबरच आहे. आता घर बांधायचं असेल तर घराच्या बांधकामासाठी 3 टाईपचे आपण घर बांधतो, क्लास 1, क्लास 2 आणि क्लास 3. आता क्लास 1चं जे एकदम पैशावाले असतात, ज्यांच्याकडे पैशाला कोणतीच कमी नसतात, ते एकदम लक्झरीज घर बांधतात, ती गोष्ट वेगळी. पण क्लास 2चं घर सर्वजण बांधतात आणि क्लास 3चं घर म्हणजे कोणतं एक लोड बेरिंगचं एक साध्या पद्धतीचं घर असतं, ते क्लास 3मध्ये येतं. जास्तीत जास्त क्लास 2चं घर बांधले जाते. आता क्लास 2चं सुद्धा घर बांधताना मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या क्वालिटीचं मटेरियल आहे आणि कंपनीवरती रेट अवलंबून आहे. काही जर तुम्ही टाईल्स मटेरियल जर स्टाईलचं मटेरियल घ्यायला गेला मार्केटमध्ये तर काही 40 रुपये पर स्क्वेअर फूट रेट असतील, काही 60 रुपये असतील, 70 रुपये रेट असतील. किंवा जर तुम्ही प्लंबिंग मटेरियल मार्केटमध्ये आणायला गेला त्यासाठी वेगवेगळ्या कंपनीचं मार्केटमध्ये मटेरियल अवलंबून आहे. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर आपलं बजेट सांगणार आहे. आता ज्या कॉन्ट्रॅक्टरनं समजा ज्या कॉन्ट्रॅक्टरनं 10 लाख रुपये बजेट सांगितलेलं आहे ते कामासाठी कोणत्या प्रकारचं मटेरियल वापरणार आहे त्यानुसार त्यांना बजेट सांगितलं असेल आणि तुमचं बजेट काय घरमालक असाल तर ह्या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाचा आहे. आता निवड कशी करावी, तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टरना 10 लाख रुपये बजेट सांगितलेलं आहे त्यांना विचारा तुम्ही या कामासाठी कोणत्या कंपनीचं मटेरियल वापरणार. सर्वात महत्त्वाचं प्लंबिंग असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, टाईल्सचं काम असेल, म्हणजे जेणेकरून तुमचं काम झाल्यानंतर 5-6 वर्षानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स येऊ नये, त्यासाठीच एक चांगल्या क्वालिटीचं मटेरियल असणं गरजेचं आहे.
त्या कॉन्ट्रॅक्टरकडे जे कामगार कामाला आहेत त्यांची क्वालिटी कशी आहे त्यावर सुद्धा ते रेट देणार आहेत. कारण सर्व जे बजेट देणार आहेत तुम्ही घरमालक पैसे 10 लाख रुपये जे कॉन्ट्रॅक्टरला देणार आहेत, 10चे 10 लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरला मिळणार नाहीत. त्यातील RCC काम करणारे असतील, बांधकाम टाईलचे काम करणारे असतील, इलेक्ट्रिकलवाले असतील, प्लंबिंगवाले असतील, सर्व गोष्टी जाऊन त्यांना जाऊन मटेरियलसाठी पैसे जाऊन जे काही पैसे राहतात ते त्यांच्यासाठी पैसे राहत असतात. महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे मुद्दा काय, कामासाठी मटेरियलची क्वालिटी आणि कोणत्या कंपनीचं वापरणार ही डिपेंड आहे. तुम्ही विचारा, 10 लाख रुपये बजेट सांगितलं त्यांना विचारा. त्यानंतर 12 लाख रुपये ज्यांना बजेट सांगितलेलं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरनं 12 लाख रुपये बजेट सांगितलं त्यांना सुद्धा तुम्ही हेच विचारू शकता, कोणत्या कंपनीचं मटेरियल वापरणार आहे, इलेक्ट्रिकल, प्लंबिंग मटेरियल, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ नये. हे सर्व गोष्टी तुम्ही विचारू शकता. आणि कामाची क्वालिटी कशी आहे, त्यांच्याकडे जे कामगार आहे तुम्ही कामाची पाहणी करू शकता, अगोदर केलेली कामं कशी पूर्ण केलेली आहेत, कामाची क्वालिटी कशी आहे, या गोष्टी तुम्ही बघू शकता. आणि तिसरा जो कॉन्ट्रॅक्टर 13 लाख रुपये त्यांचीसुद्धा अशी तुम्ही चौकशी करू शकता. डिपेंड काय तुमचं बजेट काय ह्या गोष्टी. आणि त्यानंतर ना कामाची क्वालिटी कशी आहे, जे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही बघणार आहेत आणि कामासाठी मटेरियल कोणतं वापरणार आहेत हे तुम्ही बघा. सर्वांचे जे गोष्टी आहेत, तिन्ही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचं एक साध्या कागदावरती तुम्ही लिहून घेऊ शकता. या कंपनीचं प्लंबिंग मटेरियल वापरणार आहे, इलेक्ट्रिकल मटेरियल वापरणार आहे, यांची कामं अशा प्रकारे चांगली केलेली आहेत, भरपूर चांगली कामं केलेली आहेत, कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स लगेच आलेला नाही, अशी थोडीफार चौकशी तुम्ही करू शकता. 10 लाख किंवा 12 लाख किंवा 13 लाख महत्त्वाचं नाही, कामाची क्वालिटी आणि कामासाठी मटेरियल कशी वापरले जाते हे डिपेंड करतात. काही वेळेस 10 लाख रुपये बजेट असेल ते सुद्धा कॉन्ट्रॅक्टर चांगले करून देऊ शकतात, किंवा 12 लाख असेल ते सुद्धा काम करून देऊ शकतात, किंवा 13 लाख असेल ते सुद्धा काम चांगले करून देऊ शकतात, किंवा असं सुद्धा होऊ शकतं 13 लाख बजेट सांगितलेलं आहे ते सुद्धा काम चांगलं करून देऊ शकत नाही, असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे सर्व गोष्टी तुम्हाला अगोदर चेक करणं गरजेचं आहे, विचारणं गरजेचं आहे, जेणेकरून परत काम चालू केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रास तुम्हाला होऊ नये किंवा जे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना सुद्धा होऊ नये. त्यामुळे सर्व गोष्टी अगोदर विचारणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.